नमस्कार मंडळी, तर आज आपण उन्हाळा स्पेशल सरबतचं प्रीमिक्स बनवणार आहोत आणि ते प्रीमिक्स आहे जिऱ्याचं पाचक असं सरबत. तर त्यासाठी इथे मी एका मोठ्या वाटीत एक लहान वाटी भरून जिरं घेतलं आहे. जिरं हे उन्हाळ्यात शरीरासाठी खूप उपयुक्त आहे. आधीच जिरं अगदी व्यवस्थित असं निवडून घ्यायचं आहे, कारण बारीक खडे वगैरे जिऱ्यामध्ये असतातच. त्यानंतर अर्धा चमचा बडीशोप घेतली आहे. इथे मी बारीक बडीशोप घेतली, तुमच्याकडे जीही कुठली जाड बडीशोप किंवा बारीक बडीशोप असेल ती तुम्ही वापरू शकता. 8 ते 9 काळी मिरीचे दाणे टाकून घेतलेत. काळी मिरीचा वापर नक्की करा, कारण उन्हाळ्यात भूक लागण्यासाठी काळी मिरी आपल्याला खूप उपयुक्त असते. काळी मिरीचा आपल्या आहारात सेवन केल्यामुळे भूक व्यवस्थित लागते, कारण पचनही व्यवस्थित होतं. तर तीनही साहित्य टाकून घेतले आहेत आणि त्यानंतर आता ज्या वाटीने आपण एक वाटी जिरं घेतलं आहे त्या वाटीने 2 वाटी भरून पाणी टाकून घ्यायचं आहे. प्रत्येक साहित्य अगदी मोजूनच वापरायचं आहे. तर पाणी टाकून व्यवस्थित मिक्स करून घेतलं इथे मी, कारण जिरं सर्व असं भिजलं पाहिजे. आणि त्यानंतर आता हे जिरं 7 ते 8 तास असंच झाकून ठेवायचं आहे पाण्यामध्ये मुरण्यासाठी, किंवा रात्रभर तुम्ही ठेवलं तरी चालेल आणि सकाळी हे प्रीमिक्स तुम्ही बनवू शकतात. तर इथे 7 ते 8 तास झालेले आहेत. मी रात्रीच भिजायला ठेवलेलं होतं, तर सकाळी मी 8 ते 9 वाजता बघितलेलं आहे. अगदी वाटी उघडल्या उघडल्या जिऱ्याचा मस्त असा घमघमाट सुटलेला आहे. त्यानंतर एक लहान पातेलं घेतलं आहे मी आणि त्यामध्ये चाळणी ठेवून जिऱ्यातलं जे पाणी आहे ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर जिऱ्याचं, बडीशोपचा आणि काळी मिरीचा पूर्ण अर्क आता या पाण्यामध्ये उतरलेला आहे. पण आता हे जिरं फेकून द्यायचं नाही, टाकून द्यायचं नाही. अगदी कडकडीत उन्हात एक दिवस सुकवून घ्या आणि आपण भाजीला फोडणी देण्यासाठी किंवा वाटण वगैरे बनवण्यासाठी जिरं वापरतो त्या ठिकाणी हे जिरं तुम्ही वापरू शकतात. तर इथे मी पाणी निथळून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकतात अगदी मस्त रंग आलेला आहे. आणि आता त्याच वाटीने 1 वाटी साखर टाकून घ्यायची आहे. अर्धा चमचा चाट मसाला टाकायचा आहे, यामुळे अगदी छान अशी चव येते सरबतला. अर्धा चमचा इथे मी सेंधा नमक टाकलेला आहे. तुमच्याकडे साधं नमक असेल, टाटा नमक, तेही तुम्ही टाकू शकतात. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आता हे पातेलं गॅसवर ठेवून उकळी येईपर्यंत व्यवस्थित मिक्स करत राहायचं आहे, कारण साखर विरघळलेली नाही अजून. तर इथे 2 ते 3 मिनिटात प्रीमिक्सला मस्त अशी उकळी यायला सुरुवात झालेली आहे. साखर मस्त अशी विरघळलेली आहे. आणि त्यानंतर आता घड्याळाचा काटा लावून अगदी मोजून 10 मिनिट हे आपल्याला छान असं शिजवून घ्यायचं आहे. अगदी छान असं आपल्याला उकळवायचं आहे. तोपर्यंत एका साईडला मी इथे जिरं एका डिशमध्ये पसरवून घेतलं आहे उन्हात सुकवण्यासाठी. तर इथे आता 8 ते 9 मिनिट झालेले आहेत. चमच्याला थोडंसं प्रीमिक्स लावून हाताला लावून बघायचं आहे. अगदी मधाप्रमाणे चिकटसर व्हायला पाहिजे हे, जास्त आपल्याला एक तारी पाक वगैरे नाही करायचा. मध आपण हाताला लावल्यावर जसं चिकट लागतं तसंच हे शिजवून घ्यायचं आहे. तर इथे आता 9 ते 10 मिनिट झालेले आहेत. मस्त असं शिजलेलं आहे सर्व, अगदी व्यवस्थित चिकटपणाही आलेला आहे. आणि त्यानंतर आता मी गॅस बंद केलेला आहे. आणि आता हे तयार केलेलं प्रीमिक्स आपल्याला परत चाळणीने चाळून घ्यायचं आहे, कारण थोडंफार जिऱ्याचं वगैरे अर्क चोथा त्यामध्ये गेलेला असतो, तो काढून घ्यायचा आहे. आणि आता हे पाणी आपल्याला अगदी व्यवस्थित असं गार करून घ्यायचं आहे. गार केल्याशिवाय आपल्याला बॉटलमध्ये भरायचं नाही. मोकळ्या भांड्यात ठेवलं की पटकन 5 ते 10 मिनिटात गार होतं. तर मस्त असं गार झालेलं आहे. आता तयार करून घेतलेलं प्रीमिक्स मी काचेच्या बाटलीत भरून घेतलं आहे. अगदी मधाप्रमाणे त्याचा रंग दिसतोय, अगदी छान आणि इतका छान सुगंध येतोय. तर आता हे सरबत कसं बनवायचं?
तर इथे आता काचेच्या ग्लासात मी 2 बर्फाचे खडे टाकून घेतले आहेत. तुम्ही बर्फ वापरत असाल तर टाका, नाही टाकला तरी चालेल. आणि माठाचं पाणी 1 ग्लास टाकलं आहे.
आणि आपण तयार करून घेतलेलं प्रीमिक्स फक्त 2 चमचे टाकायचं आहे. अगदी परफेक्ट प्रमाण आहे एका ग्लाससाठी. आणि आता अर्ध्या लिंबूचा रस पिळून घ्यायचा आहे. अगदी मस्त असं टेस्टी जिराचं सरबत तयार झालं आहे. त्यामध्ये तुम्ही भिजवलेला सब्जाही टाकू शकता. तर इथे मी अर्धा चमचा सब्जा 10 ते 15 मिनिट भिजायला ठेवला होता, मस्त असा भिजलेला आहे. तर 1 ते 1.5 चमचा भिजलेला सब्जा मी टाकून घेतला आहे. अगदी टेस्टी असं हे जिऱ्याचं सरबत तयार झालं आहे. नक्की ट्राय करा. 2 ते 2.5 महिने फ्रीजमध्ये अगदी व्यवस्थित राहतं, खराब वगैरे अजिबात होत नाही.
तुम्ही जर माझा हा video अगदी लक्षपूर्वक इथपर्यंत बघितला असेल तर एक लाईक नक्की करा.